प्रभाग क्रमांक सत्तावीसच्या नगरसेविका कावेरी घुगे यांच्या संकल्पनेतील अभ्यासिका आमदार सीमा हिरे यांच्या पन्नास लाखाच्या आमदार निधीतून उभी राहत आहे. त्याचबरोबर स्वामी विवेकानंद तरण तलाव अश्विन नगरमध्ये उभारण्याच्या भाजपा सिडको मंडल अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.
याच्यापूर्वी आमदार निधी नगरसेवकाला माहितीच नव्हती, पण आता महापालिकेपेक्षा नगर आमदार निधीतून यांना पैसे जास्त मिळतात. तिथं पंधरा लाखाचं धरलेलं होतं मागच्या वेळेस, ते पण मिळाले नाही वाटतं अजून. आणि आता परत पंच्याहत्तर लाख धरले, आता ते पुढे मिळतील तोपर्यंत या- यांच्या निधीतूनच एवढे पंच्याहत्तर लाख या आमदार निधीतूनच यांना मिळून गेलेले, म्हणून किती नशीबवान आहेत. आणि सिडकोमध्ये मुळात ही गरज होती अभ्यासिकांची, पण आमच्या आमदार ताईंनी ही गरज ओळखली. सिडकोमध्ये दोन हजार दोन साली पहिली अभ्यासिका मी माझ्या वार्डात महापालिकेच्या माध्यमातून केली होती, पण आज आमदार निधीतून सात ठिकाणी अभ्यासिका होत आहे.
पश्चिम विधानसभा आमदार मतदारसंघात विविध विकास कामे सुरू असून नवनवीन कामांचा शुभारंभ होत असल्याची माहिती आमदार सीमा हिरे यांनी दिली.
कालच प्रभाग सत्तावीस मधील आम्ही अंबड गावातील राजवाडा परिसरातील रस्त्यांच्या कॉन्क्रीट करण्याचं काम असेल, त्याचबरोबर रस्त्यां झोपडपट्टीतील भूमिगत गटारे असतील, या कामांची काल सुरुवात केली. आणि खूप मोठा असा परिसर राजवाडा परिसर आहे, तिथे उघड्या नाले होते आणि ते पूर्ण गटारी या अंतर्गत करण्यासाठी काल निधी देऊन तिथे देखील काल भूमिगत गटारी कामाचा शुभारंभ करण्यात आला.
त्यामुळे खूप मोठा असा प्रभाग असल्यामुळे अनेक तिथे मूलभूत सुविधा देखील आता कामं सुरू आहेत. गेल्या काही दिवसापूर्वी गोविंद भाऊ घुगे त्याचबरोबर कावेरी घुगे यांची मागणी होती की या परिसरात अभ्यासिका असणं खूप गरजेचं आहे. सिडको परिसर म्हटला की आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कामगार वसाहत असते आणि प्रत्येकाला घरात तसं वातावरण अभ्यास करण्यासाठी मिळणं हे शक्य नसतं आणि त्यामुळे अभ्यासिका जर असली तर मुलांना तिथे चांगलं वातावरण तयार होतं. त्याचबरोबर अनेक स्पर्धक असतात, त्यामुळे त्यांच्यामुळे हे मुलं देखील चांगला अभ्यास करतात आणि आज अनेक अभ्यासिका अशा आहेत की जिथून अनेक चांगले अधिकारी आज घडलेले आहेत.
यावेळी आमदार सीमा हिरे, नगरसेविका कावेरी घुगे यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि कुदळ मारून विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी भाजपा सिडको मंडला अध्यक्ष बाळासाहेब पाटील, नानासाहेब बच्चाव, यशवंत नेरकर, अविनाश पाटील, महेश हिरे, गोविंद घुगे, मधुकर शिंपी, प्रकाश चकोर, भाऊसाहेब महाले, पद्माकर पाटील, वैशाली पाटील, सौ भाऊसार, निर्मला पाटील, पिंटू दुसाने, अनिल शेळके, परिसरातील महिला वर्ग, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होता. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.